आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
हाती मशाल घेऊन विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेले के पी पाटील हे पुन्हा एकदा हातात राष्ट्रवादीचे घड्याळ बांधणार आहेत. सत्तेअभावी कार्यकर्त्यांची होणारी ससेहोलपट लक्षात घेऊन त्यांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीवेळी Mahayuti चे उमेदवार संजय मंडलिक यांना पाठिंबा दिल्याने ते राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत असल्याचं स्पष्ट झालं होतं. पण विधानसभा निवडणुकांपूर्वी शरद पवार यांच्या झालेल्या दौऱ्यावेळी के पी पाटील यांनी मात्र आपण शरद पवार यांच्यासोबत असल्याचं माध्यमांना सांगितलं होतं. ऐन विधानसभेवेळी पक्षातून तिकीट वाटपाची झालेली गोची पाहता त्यांनी पुन्हा एकदा पक्ष बदलत ShivSena ठाकरे पक्षासोबत मशाल हाती घेत विधानसभा लढवली. या सर्व घडामोडी घडल्यानंतर आता पुन्हा एकदा के पी पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत घर वापसी करत हातावर पुन्हा एकदा घड्याळ बांधण्याचं ठरवले. त्यांच्या या भूमिकेमुळे राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये नवीन समीकरणे आता उदयास येणार हे मात्र निश्चित. विधानसभा निवडणुकीत परस्पर विरोधी लढलेले उमेदवार आता के पी पाटील सत्तेमध्ये सामील होत असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti म्हणून लढले तर या निवडणुकांमध्ये जागा वाटपाचा तिढा निर्माण होणार आहे. राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये ताकद असलेल्या आबिटकर गटाला मात्र आता के पी पाटील यांच्या Mahayuti मधील प्रवेशाने जागा वाटपासाठी तडजोडीची भूमिका घ्यावी लागेल असे दिसते. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सत्तेत सहभागी होऊन पुन्हा एकदा के पी पाटील पुढच्या विधानसभेसाठी आबिटकर यांच्यापुढे तगडं आव्हान उभं करण्याची तर तयारी करत नाहीत ना, असा प्रश्न आता येथे निर्माण होत आहे. त्यामुळे के पी पाटलांनी राष्ट्रवादीत केलेला हा प्रवेश आगामी सर्व निवडणुकांसाठी त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी तसेच राष्ट्रवादी Congres पक्षासाठी येणाऱ्या काळात उभारी देणार असल्याचं बोललं जाते. भुदरगड तालुक्यातील खानापूर गावचे रहिवासी असलेले नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचे विश्वासू नाथाजी पाटील यांच्याकडे भाजपने जिल्हाध्यक्ष पदाची धुरा दिल्याने भाजप देखील राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये पक्ष मजबूती करण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे. त्यामुळे या मतदारसंघातून Mahayuti एकत्र लढणार अशी चिन्हे सध्या दिसत आहेत. के पी पाटील यांच्या प्रवेशामुळे मरगळलेल्या राष्ट्रवादी पक्षाला पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उभारी येईल अशी आशा आता कार्यकर्त्यांना दिसू लागली आहे. पण यामुळे राधानगरी भुदरगडमध्ये वर्चस्व निर्माण केलेल्या पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना मात्र मतदारसंघामध्ये तडजोडीची भूमिका घ्यावी लागणार असे एकंदर दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात केपींच्या या पक्षप्रवेशाने राधानगरी भुदरगड मतदारसंघातील Mahayuti ची समीकरणे बदलणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये Mahayuti कशा तडजोडी करणार, केपींचा प्रवेश त्यांच्या पक्षाच्या पथ्यावर पडणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. Bureau report, live Marathi.